लक्ष्मी रस्त्यावर तरुणाला लुटणाऱ्या चोरट्यांना विश्रामबाग पोलिसांनी अटक केली. चोरट्यांनी वारजे परिसरात एका दुचाकी स्वाराला धमकावून त्याला लुटल्याचं तपासात उघडकीस झालं. या प्रकरणी कासिम आसिफ अन्सारी वय बावीस राहणार मोमीनपुरा गंजपेठ, अनिकेत अनिल फासगे वय बावीस राहणार गंजपेठ, आशरफ गौस सय्यद वय वीस राहणार म्हाडा वसाहत वैदुवाडी हडपसर यांना अटक करण्यात आली. त्यांच्याकडून त्यांच्याबरोबर असलेल्या एका अल्पवयीनाला पोलिसांनी ताब्यात घेतले. याबाबत एका तरुणाने विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. तक्रारदार तरुण सदाशिव पेठेत राहायला आहे. बारा ऑगस्ट रोजी ते दुचाकीवरून मध्यरात्री साडेबाराच्या सुमारास लक्ष्मी रस्त्याने निघाला होता. सेवा सदन शाळेसमोर आरोपी अन्सारी, फासगे, सय्यद आणि साथीदार दुचाकीवरून आले. त्यांनी दुचाकीस्वार तरुणाला अडवलं. अंगावर थुंकला का अशी विचारणा करून तरुणाला धमकावलं. तसेच त्याला धक्काबुक्की करून गळ्यातील सोनसाखळी चोरून नेली. घाबरलेल्या तरुणाने पोलिसांकडे तक्रार दिली. त्यानंतर पोलिसांनी तपास सुरू केला. तपास पथकाने लक्ष्मी रस्त्यावरील सीसीटीव्ही चित्रीकरण तपासले. आरोपी बुधवार पेठेतील क्रांती चौक परिसरात थांबल्याची माहिती मिळाली. त्यानंतर पोलिसांच्या पथकाने आरोपींना सापळा लावून ताब्यात घेतले. पोलीस उपायुक्त संदीप सिंग गिल, सहाय्यक आयुक्त साईनाथ ठोंबरे यांच्या मार्गदर्शनाखाली विश्रामबाग पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजयमाला पवार, गुन्हे शाखेचे निरीक्षक अरुण घोडके, उपनिरीक्षक मनोज बरुरे, मयूर भोसले, गणेश काठे, आशिष खरात, अर्जुन थोरात, राहुल मोरे, सातप्पा पाटील, संतोष शेरखाने, सागर मोरे यांनी ही कारवाई केली.